नोटरीखोरांचे प्रांताधिकारी सुधीर पाटील यांच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत असलेले प्रांताधिकारी सुधीर पाटील यांच्यावर गंभीर आरोपाचं वादळ उठलंय. सामाजिक कार्यकर्ते अल्ताफ शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून पाटील यांच्यावर अधिकाराचा गैरवापर आणि मयत व्यक्तीच्या कुलमुक्तार खोट्या नोटरीवाल्यांची बाजू घेण्याचे गंभीर आरोप. सावेडी येथील गट क्रमांक 245/2 ब संदर्भात मूळ जागा मालक हक्कांवर गदा आणण्यासाठी काही मयत व्यक्तींची बनावट जर्नल कुलमुखत्यार पत्राचे खोटी कागदपत्र तयार केल्याचं समोर आलंय. या वादग्रस्त प्रकरणातच प्रांताधिकारी सुधीर पाटील व मंडल अधिकारी यांनी एकतर्फी भूमिका घेतल्याचा दावा शेख यांनी केला. त्यातून मूळ मालकाला छळलं जातंय, सरकारी खुर्चीचा आधार घेऊन माफियांच्या बाजूने झुकणं असा थेट आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी केवळ काही गैरव्यावसायिकच नाही, तर काही शासकीय अधिकारी या खोटे जर्नल कुलमुखत्यार पत्र टोळीत सामील असल्याची शंका उपस्थित झाली आहे. त्यामुळे प्रकरणात उच्चस्तरीय चौकशी होऊन मूळ मालक न्याय मिळावा अशी मागणी शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. या गंभीर आरोपांमुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासनावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता जिल्हाधिकारी कोणती पावलं उचलतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय.